नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि आता सकाळचे नऊ वाजता आहेत. अ, नाश्ता झालेला आहे. आज नाश्त्याला केला होता शिरा. तर अ, सकाळ सकाळ शिरा खाल्लेला आहे आणि अ, बरीच कामं झालेली आहेत. अ, जसं की पीठ मळून ठेवलं आहे मी आणि आता थोडीशी भाजीची तयारी पण करून ठेवलेली आहे. आणि अ, कपडे धुवून झालेले आहेत, आता ते वाळत घालायचे आहेत मला. तर नऊ वाजताच इतकी कामं झालेली अ, फक्त गावालाच होऊ शकतं, कारण की शहरांमध्ये तर हे पॉसिबल नाही. नऊ वाजेपर्यंत तर अ, अंघोळी आणि वगैरे हे सगळंच होत नाही सकाळची कामं. आणि नाश्ता तर दहा वाजतात नाश्ता व्हायला. तर सिटी लाईफ आणि व्हिलेज लाईफमधला हा फरक आहे. शहरामध्ये अ, वेळ कसा जातो आपल्याला कळत नाही. मी आता आली आहे रानामध्ये अ, शिमला मिरची काढायला. आधीला शिमला मिरची खूप आवडते, तर भरलेली शिमला मिरची मी आज करणार आहे, त्यासाठीच मी इथे आली. आता बघूया. स्टॉप करा. छोटे आहेत आणखीन, हे बरेच मोठे होतील, पण आता भाजी करायची तर मग आता आपल्याला छोट्याचीच करावी लागेल. आपण त्या झाडाला बघूया. अय्यो, इकडे चिखल झालाय सगळा. आधी तर नको येऊ, व्हिडिओ तर चालू तर तुझं.
माझी चप्पल जाड आहे.
ह्या झाडाला मोठे आहे, आपण हे काढून घेऊया. ही जरा मोठी साईज मध्ये आहे. हे पहा, एकदम फ्रेश फ्रेश शिमला मिरची मी काढलेली आहे. पाव किलो तर असेल ना, I think pav kilo असेल ही. छोटी आहे थोडी साईज त्यामुळे. हा बघा शेतकरी आमचा काय करतो,
मी माती काढ.
रानादा. हा आमचा रानादा आहे, आदिदा. असंच त्याची काय काय खेळ सुरू असतात आणि टाइमपास होतो, कारण की अ, शेतामध्ये काही ना काही कामं अ, असतातच, तर ते बाबांबरोबर तो करत राहतो. जुगजुग गाडी आहे, हे बघा आधीची जुगजुग गाडी बघा. चला आता शिमला मिरची करूया. इथून दिसलं की एक केळ पिकलेलं आहे झाडालाच, तर मी ते घेऊन येते. हे बघा, या केळीच्या गडाला हा पूर्ण गड आहे, तर इथे एक केळ पिकलेला आहे, दिसला?
तर हे आता झाडालाच पिकलेली केळ, हे कच्चेच सगळे आणि असे वरवर एक एक पिकत राहतात, तर ते काढून घ्यायचे. आणि आधी गेलेला आहे बाबांबरोबर शेतात, त्याचं काम चालू झालं आहे. बाबा जातील तिकडे, मागे मागे जायचं.
केमिकल टाकून आम्ही पिकवत नाही म्हणा केळी.
काय करतात की केळीचा जो गड असतो ना तो काढून घेतात आणि त्याला काहीतरी केमिकल काहीतरी औषध लावतात देठाला, मग ती केळी पिकतात. तर हे विदाऊट औषध केमिकल कुठलंही यूज केल्याशिवाय हे एकदम ऑर्गॅनिक बनाना आहेत. पपईचं पण तसंच आहे. बघा किती पपई आलेत. हवा खूप सुटली आहे. अंजीर पण काही पिकलेले आहेत. तर रोज दोन तीन दोन तीन अंजीर असे पिकतात, तर रोज एकदा एक राऊंड मारावा लागतो. तर तुम्हाला दाखवते, इथे एक आहे पण खूप उंच आहे. आणि दररोज तीन चार तीन चार तर असतातच अंजीर पिकलेले. तर एक राऊंड केलं ना असं तर सगळा रानमेवा मिळतो. केळी, पपई, भेंडी, शिमला, अंजीर, पेरू हे जे काही सगळे फळं भाज्या आहेत ते सगळं रोज एक राऊंड मारावा लागतो. अदरवाईज काय होतं ना, हे पक्षी वगैरे असतात ना ते सगळं खाऊन टाकतात. त्यामुळे रोजच्या रोज हे नाही बघितलं तर मग आपल्याला काही खायला मिळणार नाही. इथे पूर्ण खाली सगळ्या तुळशी आहेत आणि इथे अळूची पानं पण आहेत.
आळूची पानं हे काय आणले?
थांब जरा, थांब एक मिनिट. खाली फांदी वाकवून आईने, किती छान आहे बघा मोठं अंजीर पिकलेलं एकदम रेडी. हे बघा, आणखी एक होतं ग तिकडे वरती आहे ना ते,
काढू ते पण
खूप उंच असल्यामुळे ते काढलंच नाही. कसं काढणार, झाडच खाली वाकवायचं.
ये इकडं.
हे बघ, त्याला चोच मारली वाटतं तरी पक्ष्यांनी. इथे थोडस चोच मारलेली. ते वरती आहे ते पिकले का? हे बघा इथे एक आहे, पाखराने पूर्ण खाऊन टाकले.
खाऊन अर्ध
असं होतं जर आपण नाही बघितलं ना तर. हे पहा कसं खाल्लेलं आहे.
उद्या परवा दिवशी तोडायचं
हम्म, बाकी कच्चे. तर आता हे तीन भेटलेले आहेत. अजून एक आहे पण कच्चं वाटतं, थोडंसं लाल लाल झालेलं आहे तिकडे वरती. चार झाले. हा की आम्ही मागच्या वेळेस पण आलो होतो, जेव्हा पण आपण काही खाऊ, पपई, आंबा जे काही, ते आम्ही असं रानात टाकायचो, तर कुठेही झाडं उगवलेली आहेत. आता हे बघा अंजीर इथे आहे आणि त्याच्याच बाजूला हे आंब्याचं झाड आलेलं आहे. आता म्हणजे ते काढावं लागेल, नाहीतर ते मोठं झाल्यावर कसं होणार. तर अशा प्रकारे ना एका झाडा म्हणजे जवळजवळ एकदम एका झाडाच्या मध्येच खूप सारी झाडं आलेली आहेत, तर ती काढावी लागतील. आता इथे पेरू आहे, तर त्याच्या बाजूलाच दुसरा आंबा. आंब्याची खूप झाडं आलेली, कारण की आंबे आम्ही मागच्या वेळेस खाल्ले ना, त्या सगळ्या कोळी ज्या आहेत ना सगळ्या रानात पसरल्या होत्या. तर पाऊस पडला आणि मग जिथे तिथे आंब्याची झाडं आलेली आहेत. आणि हा आपला मोगरा, सकाळी सकाळी किती छान फुलं आलेत बघा. शिमला मिरचीसाठी
आहे, ठेचून घ्यायचं असं.
त्यात शेंगदाण्याचं कूट टाकलं का?
हा, शेंगदाण्याचं कूट, लसूण, मीठ आणि आता चटणी टाकायची नंतर.
गावी लाईटीचा खूप प्रॉब्लेम असतो. आता आपण एका प्लेटमध्ये हे लसूण आणि शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेलं आहे ठेचलेलं, आणि त्याच्यात आता टाकते चटणी आणि थोडीशी हळद. आता ही शिमला मिरची आपल्याला कापून घ्यायची आहे, असं मध्यभागी एक आपल्याला चिरून त्यामध्ये मसाला भरायचा आहे. चला आपण शिमला मिरचीमध्ये भरून घेऊया. तर मसालाच खूप छान लागतो आणि झटपट होणारी ही भाजी आहे, पटकन बनते, शिजते पण लवकर. कलर किती छान दिसतोय बघ, एकदम फ्रेश ग्रीन, एकदम झाडाच्या आत्ताच काढलेल्या फ्रेश शिमला मिरची आहेत. तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये तेल छान गरम झाल्यावर शिमला मिरची टाकायची. थोडंसं तेलामध्ये आपण याला परतून घ्यायचं आहे आणि जास्त हे करायचं नाही, नाहीतर मग त्याच्यातला मसाला बाहेर निघेल. आता एक पाच मिनिटांसाठी याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित शिजेल. एक वेळेस पलटी करून शिमला मिरची रेडी झालेली आहे. गरम गरम चपाती आणि शिमला मिरची रेडी आहे.